नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण खमंग खुसखुशीत सर्वांच्या आवडीची चकली करणार आहोत, भाजणीची चकली करणार आहोत. अतिशय सुंदर होते चकलीची भाजणी. एक किलोच्या प्रमाणामध्ये कशी करायची ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ आवर्जून जाऊन बघा. खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, अवश्य जाऊन बघा. तर आज त्याच भाजणीपासून आपण करणार आहोत मस्त खमंग खुसखुशीत अशी भाजणीची चकली. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे, जरूर करून बघा. तर सुरुवात करूयात. तर इथे एक परात घेतली आहे, या परातीमध्ये साधारण दोन वाटी इथे मी भाजणी घेतली आहे. जी चकलीची भाजणी करून घेतलेली होती तीच चकलीची भाजणी दोन वाट्या घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचे मस्त. तर साधारण दोन मोठे चमचे यामध्ये मी तिखट घातलं, पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर साधारण अर्धा चमचा इथे आपल्याला ओवा घ्यायचा आहे. तर हा ओवा हातावरती घ्यायचा आणि हातावरती व्यवस्थित क्रश करून मगच ह्यामध्ये घालायचा, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. तर यामध्ये ओवा घालून घेतला. त्यानंतर यामध्ये आपल्याला तीन चमचे तीळ घालायचे. तर मी इथे पांढरे तीळ वापरले, तुम्ही कोणतेही गावरान तीळ जरी वापरले तरीसुद्धा चालू शकतं. तर तीळ घालून झाले. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला यामध्ये मस्त. मीठ घालून झालं की आता दोन वाट्या आपण इथे भाजणी घेतली होती त्यासाठी दोन चमचेच आपल्याला तेल घ्यायचंय. एका वाटीसाठी एक चमचा तेल पुरेसं होतं. दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घ्यायचे. तेल बाजूला गरम होण्यासाठी ठेवते, तोपर्यंत इथे हे सर्व जिन्नस व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊयात. आता हे कडकडीत केलेलं तेलाचं मोहन यामध्ये आपल्याला घालून घ्यायचंय. धूर येईपर्यंत व्यवस्थित तेल गरम करणं गरजेचं आहे. चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला मिक्स करून घेऊयात मस्त. आता हाताला व्यवस्थित सोसवायला लागलं की हे तेल व्यवस्थित ह्या भाजणीला व्यवस्थित आपल्याला चोळून चोळून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने मस्त. तर ह्याची एक मूठ करायला गेलं तर इझिली ह्याची मूठ वळल्या जाते आणि इझिली तुटतीये, म्हणजेच मोहन आपलं एकदम परफेक्ट पडलेलं आहे. आता इथे एकदम कडकडीत गरम ते गरम पाणी मी करून घेतलेलं आहे. तर हे गरम पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. अजिबातही कोमटसर पण पाणी घालायचं नाही, एकदम कडकडीत गरम केलेलं पाणी यामध्ये आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला मिक्स करून घेऊयात आणि हाताला व्यवस्थित सोसवायला लागलं की ह्याचा एक आपल्याला मस्त व्यवस्थित घट्ट गोळा बनवून तयार करायचा आहे. तर इथे व्यवस्थित घट्ट गोळा मळून मी इथे तयार करते, बघू शकाल इथे तुम्ही. जसं जसं लागेल तसं पाणी घालायचं आणि ह्याचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर बघू शकाल किती सुंदर ह्या भाजणीला रंग आलेला आहे.
मस्त. तर इथे हे सर्व पीठ मळून घेतलं, बघू शकाल. आणि साधारण पाच मिनटं असंच आपल्याला हे मळून मळून घ्यायचं आहे. जशी आपण भाकरी मळतो की नाही, अगदी तसंच हे पीठ व्यवस्थित इथे आपल्याला पाच मिनटं साधारण मळून मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यावरती अजिबातही कोणतेच क्रॅक्स जात नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने घट्टसर हे पीठ मळून तयार केलेलं आहे आणि छान असा ह्याचा गोळा तयार करून घेतला. कुठेही या गोळ्यावरती क्रॅक गेलेले नाहीत, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. आता इथे दोन डिश घेतलेले आहेत. याला सुरुवातीला थोडं आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून चकली इझिली निघून येण्यास मदत होते. आता हे तेल व्यवस्थित या ताटल्यांना लावून घेऊयात. मस्त. आता इथे सोऱ्या घेतलेला आहे. सोऱ्याला खालच्या साईडने जी चकलीची चकती येते तीच लावून घेतली आहे. रखरखीत बाजू बाहेरून ठेवायची आणि स्मूथ साईड आतून ठेवायची आणि सोऱ्याला सगळीकडून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. आता ह्यातला अर्धा गोळा मी घेतेय. तुकडे तुकडे करून यामध्ये आपल्याला गोळे भरून घ्यायचे नाहीत, एकसंध गोळा असा करून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. आणि एकसंध हा गोळाच लंबुळका आकारात, सिलेंड्रिकल आकारात करून घ्यायचा आणि सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा. कारण तुकडे तुकडे तुम्ही भरायला जाल तर चकलीचे तुकडे तुकडे पडतात, म्हणून एकसंध गोळा सिलेंड्रिकल आकारात करून आपल्याला ह्यामध्ये भरून घ्यायचा आहे. साधारण एवढं अंतर आपल्याला वरती ठेवायचं आहे. आता सोऱ्याचं व्यवस्थित झाकण लावून घेऊयात. मस्त. तर सोऱ्याचं व्यवस्थित आता झाकण लावून घेतलेलं आहे आणि आता ह्याची चकली पाडून घेऊयात. तर बघू शकाल इझिली ह्याची चकली आपली पडती आणि काटेसुद्धा किती सुंदर येत आहेत. वा मस्त. आणि रंग बघू शकाल किती सुंदर आलेला आहे. मस्त. आता ही चकली पाडून झाली की शेवटचं जे टोक आहे ते व्यवस्थित सील करून घ्यायचं आणि आतलं टोकसुद्धा व्यवस्थित सील करून घ्यायचं, जेणेकरून चकली तेलामध्ये तळताना सुटून येत नाही. हे बघा अशा पद्धतीने हे सील करून घ्यायचं. अशाच पद्धतीने दुसरी पण चकली आपण पाडून घेऊयात. इझिली पडतीये बघू शकाल आणि काटे किती सुंदर येत आहेत चकलीला बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. अजिबातही कोणती उकड वगैरे तुम्हाला इथे काढत बसण्याची गरज नाहीये. तर इथे दोन चकल्या तयार झालेल्या आहेत, बघू शकाल किती सुंदर दिसतायत. वा जबरदस्त. आता ह्या चकल्या आपण तळायला घेऊयात. तर गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम होण्यासाठी ठेवलंय. आधी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं, गॅस मंद आचेवर करून घ्यायचा आणि एक एक चकली आपल्याला यामध्ये सोडून घ्यायची आहे. ठीक आहे, खूपही कडकडीत एक्सेस तेल गरम करण्याची आवश्यकता नाहीये, फक्त व्यवस्थित गरम झालं पाहिजे. गॅस मंद आचेवर करून घ्यायचा आणि व्यवस्थित ह्या चकल्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि स्लो टू मीडियम आचेवरतीच ह्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला कुठेही चकलीला टच करायला जायचं नाही, नाहीतर चकली तुटण्याची शक्यता असते. एकदा ती सेटल झाली की मग अशा पद्धतीने पलटवून घ्यायची.
वा मस्त. तर आता चकल्या पलटवून घेतल्या स्लो टू मीडियम आचेवरती. सुरुवातीला खूप बुडबुडे होते, आता खूप बुडबुडे जेव्हा तुमचे कमी होतील, एकदम चकली तळाशी जाऊन बसेल तेव्हा समजायचं की आपली चकली व्यवस्थित तळून इथे तयार झालेली आहे. तर आता बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित ह्याच्यावरचे बुडबुडे खूप कमी झालेले आहेत आणि चकली तळाशी जाऊन बसलेली आहे, म्हणजे आपली चकली व्यवस्थित इथे तळून तयार झालेली आहे. तर आता ही चकली व्यवस्थित आपण काढून घेऊयात. तेल संपूर्ण निथळवून घ्यायचं. हे बघा, वा काय सुंदर दिसतीये, बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे. आता चकली व्यवस्थित तळून झाली की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायची, जेणेकरून तिला सगळीकडून हवा लागली जाते आणि ती अजिबातही सॉगी होत नाही. ठीक आहे, तर ही दुसरी पण चकली आपण व्यवस्थित त्याच जाळीवरती काढून घेऊयात. मस्त काय सुंदर दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही. आता अशाच पद्धतीने सर्व चकल्या आपण पाडून घेऊयात. तर बघू शकाल किती सुंदर ही चकली पडतीये, काटे अतिशय सुंदर येत आहेत. जरूर ही पद्धत तुम्ही फॉलो करून बघा, अजिबातही चकली कुठेही तुमची बिघडणार नाही, मऊ पडणार नाही. मस्त. तर इथे ही चकली पाडून झाली, दुसरी पण चकली आपण पाडून घेऊयात. फक्त स्लो टू मीडियम आचेवरती ही चकली आपल्याला तळून घ्यायची आहे. हाय हीटवरती तळायची नाही. हाय हीटवरती तळायला जाल तर बाहेरून पूर्णपणे रंग बदलतो आणि आतून कच्ची राहते आणि मऊ पडण्याची शक्यता असते. आणि एकदम खूप मंद आचेवर पण तळू नका, नाही तर मग चकली खूप कडक होण्याची देखील शक्यता असते. म्हणून स्लो टू मीडियम आचेवरतीच सर्व चकल्या आपल्याला तळून तयार करायच्या आहेत. बघू शकाल सुरुवातीला खूप बुडबुडे येतात आणि जशी जशी तळा तळायला जाऊ आपण तर चकली बेसला जाऊन बसते, ह्याच्यावरची बुडबुडे संपूर्णपणे कमी होतात. जेव्हा बुडबुडे खूप कमी होतील किंवा बबल्स कमी होतील आणि चकली व्यवस्थित तळाशी जाऊन बसेल तेव्हा समजायचं आपली चकली व्यवस्थित तळल्या गेलेली आहे. तर आता ही चकली तळून झालेली आहे. या दोन्ही चकल्या तळून झाल्या. व्यवस्थित तेल निथळवून घेऊयात आणि त्याच जाळीवरती ही चकली आपण काढून घेऊयात, जेणेकरून ती अजिबातही सॉगी होणार नाही. अशाच पद्धतीने सर्व चकल्या इथे तळून तयार करतीये. सर्व चकल्या इथे तळून तयार झाल्या, बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने ही चकली तुम्ही करून बघा. बघू शकाल अजिबातही चकली तेलकट झालेली नाहीये. माझ्या हाताला अजिबातही तेल कुठेही तुम्हाला दिसत नसेल. तर जरूर अशा पद्धतीने ही चकली करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच मस्त छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बघू शकाल तोडल्यानंतर पण चकली अतिशय सुंदर दिसतीये, इझिली तुटतीये. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.